लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मेहनत करून स्वतःच्या कष्टातून पै पै पैसे जोडून एखादी वस्तू खरेदी करणं हे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींसाठी एक स्वप्न असतं. मात्र हीच गरजेची वस्तू जर चोरीला गेली की अतिशय दुःख होतं. चोरीला गेलेली वस्तू पुन्हा मिळेल याची शाश्वती अनेकदा ही नसतेच. मात्र सातपूर पोलिसांच्या तत्परतेमुळे चोरीला गेलेली दुचाकी ती दुचाकी मालकाला सुस्थितीत स्वाधीन करण्यात आलेली आहे. सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील महिन्यातील गुन्ह्याचा शिताफीनं तपास करत असताना संबंधित गुन्हेगाराकडून पोलिसांनी ताब्यात घेतलेला 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हा संबंधितांना सुपूर्द करण्यात आलेला आहे. सातपूर परिसरात राहणारे बाबू राजपूत यांची 6 महिन्यांपूर्वी दुचाकी ही चोरीला गेलेली होती. अपेक्षा नसताना देखील चोरीला गेलेली दुचाकी परत मिळाल्यानं यावेळी राजपूत कुटुंबांना अश्रू अनावर झालेले होते. त्याचबरोबर राजेंद्र वाल्मिक यांची चोरीला गेलेली दुचाकी देखील त्यांना सुपूर्द करण्यात आलेली असून प्रफुल्ल देवरे यांचा चोरीला गेलेला मोबाईल त्यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
मी बापू ईश्वर राजपूत. माझी गाडी 8/8/2023 या रोजी सकाळी 4 वाजता चोरीला गेली होती. त्यावेळेस माझ्यावर असा प्रसंग आला की गाडी आता कसं काय मिळेल, कारण बहुतेक लोक असे सांगतात की गाडी एकदा चोरी गेल्यानंतर तिचे पेअरपार्ट कुठे विकले जातील किंवा काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यावेळेस आम्हाला भरपूर पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचे एक संभाजी सर होते, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर बेटकुले साहेब यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यानंतर आमचे पवन साहेब होते, रवी सर होते, यांनी पण आम्हाला मदत केली. नंतर आपले साहेब यांनी पण आम्हाला खूप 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 मदत केली. बस एवढं.
पोलिसांचे आभार माना फक्त.
हो, पण
भावनिक झाले तुम्ही बोलताना, पोलिसांबद्दल कौतुक करताना काय सांगणार?
हां, हो, मी हेच म्हणणार की खरंच पोलीस आहेत, पोलीस आहेत, जे आहेत ते आपल्या संरक्षणासाठी जे आहेत, आपल्या मदतीला केव्हाही धावून येणार आहे.
अनेक लोकांच्या मनात पोलिसांबद्दल वेगळे विचार असतात, पोलीस सहकार्य करत नाही, अशा लोकांना आपण काय सांगणार?
हो, वेगळे विचार असतात. अशा लोकांना मी एकच सांगणार आहे की पोलिसांवर भरोसा ठेवा. ते आपल्यासाठी आहेत, ते स्वतःसाठी नाही आहेत किंवा त्याचं स्वतःचं भला करण्यासाठी नाही, ते आपल्या भल्या करण्यासाठी, आपली मदत करण्यासाठी, ते त्यांच्यावर विश्वास ठेवा, एवढं सांग.
डोळे पाणवले तुमचे, डोळे पाणवले तुमचे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. ठीक आहे, हातात धरा.
आम्हाला कल्पनाही नव्हती आमची गाडी भेटेल असं आणि आम्हाला पोलिसांकडनं जे सहकार्य भेटले त्यांच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. त्यांनी मला गायडन्सही व्यवस्थित केलं आणि आमची गाडी त्यांची जाधव पार्क इथून एरियातून गेलेली होती. आम्हाला कल्पनाही नव्हती आमची वस्तू आम्हाला दारात येईल असं. 11 तारखेला जेव्हा आम्हाला मेसेज आला की तुमची गाडी मिळून आली आहे, तर आमचा आनंद गगनात मावत नव्हता. बस एवढं बोलते मी.
जेव्हा तुम्हाला फोनद्वारे जेव्हा माहिती भेटली की तुमची गाडी सापडली आणि तुम्हाला भेटणार आहे, तेव्हा पण अशाच भावना होता?
हो, नक्कीच.
काय सांगणार तुम्ही इतर नागरिकांना ज्यांच्या?
त्या नागरिकांना म्हणेल की विश्वास ठेवा आणि आपली वस्तू कुलूप साखळी व्यवस्थित लावा, सर्व व्यवस्थित करा. आमची गेली तुमची नको जायला, जे आमच्यावर बितली ते कोणावर बितू पण नको. आमचं
पण आता आपली गाडी मिळाली ना तुम्हाला?
पण आज आनंद अश्रू आहे, पोलिसांनी तुमची गाडी
नाही, आनंद अश्रू आहेत माझ्या डोळ्यात, कारण माझ्या म्हणजे काहीच नव्हतं, माझ्या घराचे हप्ते वगैरे सर्व चालू होते आणि नवीन जागेत गेली 6 महिन्यात माझी गाडी चोरीला गेलेली होती. त्याच्यात मला खूपच म्हणजे हे सहन करायला लागलं आणि त्याच्यात मी निघून आली आणि ती वस्तू भेटली मला पोलिसांद्वारे. त्यांच्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते मी. बस.
दरम्यान या सर्व घटनेविषयी पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी अधिक सविस्तर माहिती दिलेली आहे. बाईट.
आयुक्त संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम झोन 2, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शेखर देशमुख सर अंबड विभाग यांचे मार्गदर्शन, सूचना व आदेशान्वये आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, आज 31 जानेवारी आहे, आपल्या पोलीस ठाणे सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मालमत्तेचे गुन्हे होतात. त्यामध्ये आमच्या DBचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर चौकीचे अधिकारी अंमलदार वेगवेगळ्या पद्धतीने माहिती काढून आणि गुन्हे अन्वेषण करत असताना, इन्व्हेस्टिगेशन करत असताना त्या मालमत्तेचे गुन्हे उघड केले जातात. त्याच उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये जे मालमत्ता रिकव्हरी झालेली आहे ती संबंधित फिर्यादीला न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून आणि कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आपण त्या फिर्यादींना सदर मुद्देमाल परत करत असतो. आज रोजी आपण 4 मालमत्तेच्या गुन्ह्यांची रिकव्हर झालेला मुद्देमाल, 3 मोटरसायकल, त्याचबरोबर 1 मोबाईल असे फिर्यादीस परत करत आहोत. टोटल मुद्देमालाची किंमत आहे 1,25,000. तर आम्ही असेच आमच्या अधिकारी व अंमलदारांच्या मार्फतीने जास्तीत जास्त गुन्हेची उकल करून नागरिकांना किंवा फिर्यादींना जास्तीत जास्त मुद्देमाल परत करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहोत. आदरणीय पोलीस आयुक्त, माननीय पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली इथून पुढे सातपूर पोलीस स्टेशन जनतेच्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि चांगले काम करण्याचा प्रयत्न करू.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या तपासात गुन्हेगाराला अटक करण्यात आलेली असून त्याच्याकडून चोरीचा 1,25,000चा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. पोलिसांच्या या कारवाईचं सातपूरवासियांकडून विशेष कौतुक केलं जात आहे. तुषार ढेपले, नाशिक न्यूज, सातपूर.